नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस यांचे पेपर सुरू झालेले आहेत सत्तावीस मेपासून. मित्रांनो, जेवढे काही पेपर झालेले आहेत त्या सर्व पेपरमध्ये पॅटर्न कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारले जात आहेत. मित्रांनो, आज आपण मानसशास्त्र आणि मराठी व्याकरणावरचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, प्रश्नाची लेवल मानसशास्त्र आणि मराठी व्याकरणामध्ये कशी आहे ते आपल्याला आजच्या या सेशनमध्ये समजून जाईल. प्रश्न जास्त हार्ड नाही आहे, एकदम बेसिक क्वेश्चन आहे. पूर्ण आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्याच्या कमेंट्सवरून आपण या ठिकाणी पेपर घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, पेपरमध्ये असेच प्रश्न विचारले जात आहेत, एकदम बेसिक क्वेश्चन असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील आणि तुम्हाला आयडिया येईल की प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला येत आहेत. ओके मित्रांनो, मी पेपर देऊन आलेलो आहोत, त्यामध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न होते. ओके, बघूया प्रश्न कशा प्रकारे विचारले जात आहेत. उपयोजनात्मक प्रश्न आहे आणि बेसिक क्वेश्चन आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही सहज सॉल्व्ह करू शकता, परंतु व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर तुम्हाला कल्पना येईल, आयडिया येईल की कशा प्रकारे प्रश्न विचारले जात आहेत. बघा, पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासासाठी, यालाच आपण इंग्रजीमध्ये म्हणणार पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, शिक्षकाने कोणत्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. बघा, शिक्षकांवर आधारितच प्रश्न आहे, शिक्षक आणि विद्यार्थी. ओके, जास्त करून आपल्याला शिक्षकांनी कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना गायडन्स केलं पाहिजे, त्यांच्यावरती कशा प्रकारे लक्ष केंद्रित केलं पाहिजे, असेच प्रश्न आहेत. ओके, तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर पर्याय ब, त्यांच्या चांगल्या सवयी, नैतिक मूल्ये आणि सकारात्मक दृष्टिकोन विकसित करण्यावर, ज्यामुळे त्यांचा सर्वांगीण विकास होईल, हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, शिक्षकांनी कोणत्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित करायला पाहिजे, तर त्यांच्या चांगल्या सवयीवर, नैतिक मूल्यावर आणि सकारात्मक दृष्टिकोन विकसित करण्यावर त्यां-, त्यांचा लक्ष असायला पाहिजे. त्यामुळे काय होईल, तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, दोन नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे बघा, बाल विकास याला चाइल्ड डेव्हलपमेंट म्हणणार, या संकल्पनेत कोणकोणत्या बदलांचा समावेश आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, जन्मापासून तर प्रौढावस्थेपर्यंत जे होणारे जे शारीरिक बदल आहे, मानसिक यालाच आपण संज्ञानात्मक म्हणणार, आणि भावनिक सोबतच मित्रांनो सामाजिक, असे सर्व समावेशक बदल कशामध्ये होणार आहे, तर चाइल्ड डेव्हलपमेंटमध्ये होणार आहे. बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतोय की शारीरिक म्हणजे फिजिकल डेव्हलपमेंट आहे की नाही, फिजिकल डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर मानसिक कॉग्नेटिव्ह, संज्ञानात्मक म्हणजे कॉन्सिक कॉग्नेटिव्ह आपण त्याला मानसिक मेंटल डेव्हलपमेंट म्हणणार. त्याच्यानंतर भावनिक, भावनिक म्हणजे इमोशनल आहे की नाही, इमोशन आपण या ठिकाणी म्हणणार. त्याच्यानंतर सामाजिक, सामाजिक म्हणजे सोशल डेव्हलपमेंट आहे की नाही. तर याचा जो सर्व समावेश आहे, तर या समावेशाचा आपण या ठिकाणी चाइल्ड डेव्हलपमेंट यामध्ये पाहत असतो मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, तीन नंबरचा प्रश्न तुम्हाला काय दिलेला आहे, प्रश्न बघा, अध्यापन अधिगम प्रक्रियेत टीचिंग लर्निंग प्रोसेस शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक फरकांना, यालाच इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस म्हणणार, कश कसे प्रतिसाद द्यायला पाहिजे. तर आता बघा प्रश्न नीट समजून घ्या. टीचिंग लर्निंग प्रोसेसमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक फरकांना म्हणजे इंडिव्हिज्युअल डिफरन्समध्ये कसे प्रतिसाद द्यायला पाहिजे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब. बघा, तुम्हाला या ठिकाणी आयडिया येईल की प्रश्न कशा पद्धतीने विचारले जात आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या शिकण्याच्या गती, शैली आणि गरजानुस गरजा ओळखून त्यानुसार अध्यापन पद्धती पद्धती आणि साधनामध्ये लवचिकता आणायला पाहिजे. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा. पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि मित्रांनो आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. प्रश्न बघा, खेळाचे महत्त्व, इम्पॉर्टन्स ऑफ प्ले मुलांच्या विकासात कसे स्पष्ट होते. आता बघा, हे जे खेळाचे महत्त्व आहे, खेळल्याने वि मुलांच्या विकासामध्ये कशा प्रकारे विकसित होते, त्यांच्यामध्ये बदल कशा प्रकारे दिसतो आपल्याला, हे स्पष्ट कशावरून होते असं विचारलेलं आहे. तर बघा, तो शारीरिक आरोग्य सुधारते, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचा काय होईल, फिजिकल डेव्हलपमेंट होईल, आहे की नाही. इम्पॉर्टंट ऑफ प्ले, खेळामुळे काय होईल, त्याच्या त्याच्यामध्ये शारीरिक बदल होईल, त्याच्यानंतर सामाजिक कौशल्य विकसित होईल आणि समस्या निराकरण क्षमता वाढते, तसेच सर्जनशीलतेलाही प्रोत्साहन देतो मित्रांनो. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न काय दिलेला आहे, विद्यार्थ्यांमध्ये चिकित्सक विचार, क्रिटिकल थिंकिंग थिंकिंग विकसित करण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे. बघा, विद्यार्थ्यांमध्ये क्रिटिकल थिंकिंग येण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे, विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्यास, माहितीचे विश्लेषण करण्यास आणि विविध दृष्टिकोन समजून घेण्यास, सोबतच तार्किक निर्णय निष्कर्ष काढण्यास प्रोत्साहित करायला पाहिजे. बघा, क्रिटिकल थिंकिंग जर विचार क्रिटिकल थिंकिंग जर विकसित करायची असेल तर शिक्षकांनी काय करायला पाहिजे, तर विद्यार्थ्यांना प्रश्न विचारायला पाहिजे, त्याच्यानंतर माहितीचे विश्लेषण करण्यास त्यांना सांगायला पाहिजे, सोबतच विविध दृष्टिकोन समजून घेण्यास सांगायला पाहिजे आणि सोबतच तार्किक निष्कर्ष काढण्यास त्यांना प्रोत्साहित करायला पाहिजे, तेव्हा त्यांच्यामध्ये क्रिटिकल थिंकिंग येईल. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर सहा नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रेरणा, यालाच आपण मोटिवेशन म्हणणार, विद्यार्थ्यांच्या शिकण्यात कशी भूमिका बजावते. आता बघा, हे मोटिवेशन जे आहे शिक विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये शिकण्यामध्ये कशा प्रकारे भूमिका बजावते, तर ते बघा, ती विद्यार्थ्यांना ध्येय निश्चित करण्यास, म्हणजे ध्येय त्यांचा जो टार्गेट आहे ते निश्चित करण्यास त्यामध्ये प्रेरित करते. त्याच्यानंतर आंतरिक ऊर्जा, म्हणजे त्यांची जी इंट्रेन्सिक मोटिवेशन म्हणणार आपण त्याला, आहे की नाही, आंतरिक ऊर्जा निर्माण करण्यास आणि सोबतच शिकण्याच्या प्रक्रियेत सक्रियपणे सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करते. बघा, जी काही शिकण्याची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये सक्रिय सहभागी होण्यास ते प्रोत्साहित करत राहते मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी मोटिवेशन हे अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सातवा. प्रश्न असा आहे की वर्ग व्यवस्थापन यालाच क्लासरूम मॅनेजमेंट म्हणणार, शिस्त कशी असायला पाहिजे. बघा वर्ग व्यवस्थापनात क्लासरूम मॅनेजमेंटमध्ये शिस्त कशा प्रकारे असायला पाहिजे, तर बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ती सकारात्मक असायला पाहिजे, विद्यार्थ्यांना जबाबदारी बनवणारी असायला पाहिजे आणि आत्मनियंत्रणास प्रोत्साहन देणारी, सोबतच सहभागास संधी देणारी असायला पाहिजे. बघा क्लासरूम मॅनेजमेंट आपण वर्ग व्यवस्थापन म्हणणार ते ती सकारात्मक पाहिजे, पॉझिटिव्ह पाहिजे, आहे की नाही. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना शिकण्याची जब जबाबदार बनणारी पाहिजे, आत्मनियंत्रणास सेल्फ कंट्रोल आपण म्हणणार त्याला प्रोत्साहन देणारी असायला पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न काय दिलेला आहे, प्रश्न नीट वाचायचा आहे, उत्तर तुम्हाला लवकर मिळून जाईल. बघा तर सर्वसमावेशक सॉरी समावेशक शिक्षण यालाच आपण इन्क्लुसिव्ह एज्युकेशन म्हणणार, कोणत्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. प्रश्न समजून घेतला तर तुम्ही इझिली उत्तर काढू शकता. बघा समावेशक शिक्षण इन्क्लुसिव्ह एज्युकेशन याचा जो उत्तर आहे मित्रांनो, बघा विविध गरजा विविध गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, उदाहरणार्थ जर आपण घेतलं तर दिव्यांग विद्यार्थी, आर्थिकदृष्ट्या मागासलेले विद्यार्थ्यांसाठी असलेल्या सर्व मुलांना समान संधी, आदर, संसाधने पुरावा पुरवून एकाच शैक्षणिक वातावरणात शिकण्यासाठी काय द्यायला पाहिजे, त्यांना तसं प्लॅटफॉर्म द्यायला पाहिजे, आहे की नाही. विविध गरजा जे जे विविध गरजा असणाऱ्या विद्यार्थी आहेत, जसे की दिव्यांग विद्यार्थी असेल, आर्थिकदृष्ट्या मागासलेला विद्यार्थी असेल, तर अशा विद्यार्थ्यांना सर्व मुलांना समान संधी म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांना समान संधी द्यायला पाहिजे, त्यांचा आदर आणि संसाधने पुरवून एकाच शैक्षणिक वातावरणात शिकण्याची त्यांना संधी द्यायला पाहिजे. तेव्हा इन्क्लुसिव्ह एज्युकेशन हे महत्त्वाचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न काय दिलेला आहे की विद्यार्थ्यांमधील संवाद कौशल्य कम्युनिकेशन स्किल विकसित करण्यासाठी शिक्षकांनी काय करायला पाहिजे, असेच प्रश्न आहे. ओके, बघा आता शिक्षकांनी काय करायला पाहिजे, कम्युनिकेशन स्किल त्यांची जर विकसित करायची असेल तर शिक्षकांनी काय करायला पाहिजे, तर त्यांना गटचर्चा करायला संधी द्यायला पाहिजे. नंतर भूमिका अभिनय, रो रोल प्ले म्हणणार आपण, सादरीकरण आणि मुक्तपणे प्रश्न विचारण्यास प्रोत्साहित करायला पाहिजे, तेव्हा त्यांच्यामधील कम्युनिकेशन स्किल काय होईल, डेव्हलप होईल. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न दहावा बघा काय दिलेला आहे, तर शिक्षक विद्यार्थी संबंध म्हणजे टीचिंग टीचर स्टड स्टुडंट रिलेशनशिप कसे असायला पाहिजे, तर या ठिकाणी बघा पर्याय ब परस्पर आदरयुक्त, ठीक आहे बघा. त्याच्यानंतर विश्वासार्ह विश्वासार्ह सुशिक्षित सॉरी सुरक्षित आणि प्रेरणादायी असायला पाहिजे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना मोकळेपणाने शिकता येईल. बघा आता शिक्षक विद्यार्थी संबंध जे आहे मित्रांनो ते परस्पर आदरयुक्त असायला पाहिजे, विश्वासार्ह असायला पाहिजे, सुरक्षित आणि प्रेरणादायी असायला पाहिजे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना काय होईल तर मोकळेपणाने शिकवता सॉरी शिकता येईल. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा अकरा नंबरचा प्रश्न असा आहे की बुद्धिमत्तेची बहुआयामी संकल्पना, आपण याला म्हणणार theory of multiple intelli intelligence कोणी मांडली आणि तिचा मुख्य उच्चार काय आहे? आता बघा, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, याला I am P म्हणू शकता तुम्ही मित्रांनो. बुद्धिमत्तेची जी बहु बहुआयामी संकल्पना आहे, थेरी ऑफ मल्टिपल इंटेलिजन्स आहे, ही कोणी मांडली आणि त्याचा मुख्य उद्देश काय आहे, विचार काय आहे, असा प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे हॉवर्ड गार्डनर यांनी मल्टिपल इंटेलिजन्सची थेरी मांडलेली आहे. तर याचा जो मुख्य विचार आहे तर बुद्धिमत्ता केवळ एकच प्रकारची नसून ती अनेक भिन्न आणि स्वतंत्र प्रकारची असते. उदाहरणार्थ भाषिक याला आपण म्हणणार बुद्धिमत्ता, ठीक आहे, इंटेलिजन्स म्हणणार, लँग्वेज लँग्वेज इंटेलिजन्स म्हणणार, त्याच्यानंतर तार्किक, गणितिक आणि सांकेतिक. सांकेतिक म्हणजेच काय बघा, तार्किक रिझनिंग रिझनिंग म्हणणार याला, त्याच्यानंतर सांकेतिक बुद्धी म्हणणार आहे की नाही. आता बघा, हे अशा प्रकारची वेगवेगळी काय असणार आहे, भिन्न प्रकारची बुद्धिमत्ता असणार आहे, आहे की नाही. बुद्धिमत्तेची बहुआयामी संकल्पना आपण या ठिकाणी बघितलेली आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न बारा नंबरचा काय आहे बघा. प्रश्न असा आहे, अध्ययन शैली याला लर्निंग स्टाईल म्हणणार म्हणजे काय? तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर विद्यार्थी माहिती कशी आत्मसात करते, त्यावर प्रतिक्रिया करते करतो आणि शिकलेल्या ज्ञानाचा कसा वापर करतो याची विशिष्ट आणि प्राधान्य प्राधान्याची पद्धत. बघा, अध्ययन शैली कशी म्हणजे काय आहे, तर विद्यार्थी माहिती कशी आत्मसात करतो, आत्मसात म्हणजे असिमिलेट करतो, तर त्यावर प्रक्रिया करतो आणि शिकलेल्या ज्ञानाचा कसा वापर करतो या विशिष्ट अध्ययन पद पद्धती म्हणजेच अध्यापन शैलीचं या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. तेरा नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न काय दिलेला आहे, तर प्रोत्साहन याला इन्करेजमेंट म्हणणार आपण, विद विद्यार्थ्यांच्या विकसित कशी सकारात्मक भूमिका बजावते. बघा, प्रोत्साहन इन्करेज इन्करेजमेंट विद्यार्थ्यांच्या विकासात कशी सकारात्मक भूमिका बजावते, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ते त्यांच्या आत्मस आत्मविश्वास वाढव वाढवते, शिकण्याची आंतरिक इच्छा निर्माण करते आणि त्यांना अधिक प्र प्रयत्न करण्यास प्रवृत्त करते. आता इन्करेजमेंट जर आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या विकसित कशी सकारात्मक भूमिका बजावते असं जर म्हटलं तर त्यांचा जो आल आत्मविश्वास आहे, मोटिवेशन आहे, सेल्फ मोटिवेशन आहे, त्यामुळे त्या काय होते तर विकसित होते. त्याच्यानंतर त्याची जी शिकण्याची आंतरिक इच्छा आहे, त्यांची जी आंतरिक इच्छा आहे ती निर्माण होते आणि अधिक प्रयत्न करण्यास त्यांना प्रवृत्त करते. ठीक आहे, प्रोत्साहन दिल्याने अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या विकासात भूमिका बजावते मित्रांनो. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा. प्रश्न असा आहे, समस्या निराकरण प्रॉब्लेम सॉल्विंग कौशल्य विकसित करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं पाऊल कोणते आहे? बघा, समस्या निराकरणासाठी प्रॉब्लेम सॉल्विंगसाठी कौशल्य विकसित करण्यास सर्वात महत्त्वाचा पाऊल काय आहे, तर समस्या ओळखणे. सुरुवातीला समस्या ओळखणे, तिचे सखोल विश्लेषण करणे, संभाव्य उपाय शोधणे आणि त्यावर त्यातील सर्वोत्तम उपायाची उपायाची निवड करणे हे आहे मित्रांनो प्रॉब्लेम सॉल्विंगचे पाहुले आहे मित्रांनो, म्हणजे स्टेप आहे आपण असे म्हणणार आहे की नाही. पहिले समस्या ओळखायचं, त्याचं सखोल विश्लेषण करायचं, त्याच्यानंतर संभाव्य उपाय शोधायचा आणि त्याच्यावरती उपायाची सर्वोत्तम निवड करायची. अशा पद्धतीने आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याच्यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न असा आहे की शिक्षण म्हणजे जीवन, education is a life itself, हे प्रसिद्ध विधान कोणत्या शिक्षक तज्ञ तज्ज्ञाने मांडले आणि त्याचा अर्थ काय? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे या ठिकाणी. बघा, शिक्षण म्हणजे काय, सॉरी शिक्षण म्हणजे जीवन हे विधान कोणत्या श शिक्षण तज्ज्ञाने मांडले? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर जॉन डुई यांनी म्हटलेलं आहे की शिक्षण म्हणजे जीवन, education is a life itself. की आता याचा जो अर्थ आहे की शिक्षण जीवनापासून वेगळी गोष्ट नसून ते जीवनाचा एक भाग आहे आणि जीवनातील अनुभवातूनच आपण शिक शिक्षण घेत असतो किंवा घडतो, शिक्षण घडतो. समजलं सर्वांना? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर बघा, आत आपण मराठी व्याकरणावरचे प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मराठी व्याकरणावरती पण असेच प्रश्न विचारले जातात मित्रांनो. ठीक आहे, त्यापूर्वी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, दररोज आपल्याला अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळत जाईल. आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे, त्यावरती आपण स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट टाकत असतो मित्रांनो. प्रश्न बघा मराठी व्याकरणावरचा, त्याने अभ्यास केला या वाक्यातील प्रयोग ओळखा. असेच प्रश्न आहे, बेसिक प्रश्न आहे. तुम्ही म्हणाल की सर एवढे सोपे प्रश्न का घेत आहे, तर सोपेच प्रश्न परीक्षेला येत आहे तर सोपेच घेणार मित्रांनो. ठीक आहे, तर बघा प्रश्न या ठिकाणी आपल्याला केलेला आहे की त्याने अभ्यास केला वाक्यातील प्रयोग ओळखा. तर आता या प्रश्नाचं उत्तर असणार आहे कर्तरी प्रयोग. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. फास्ट या ठिकाणी रिव्हिजन करून घ्यायचं आपल्याला. राजा या शब्दाचे स्त्रीलिंग रूप काय? बघा, राजा हा जो शब्द आहे याचा स्त्रीलिंग रूप आपल्याला विचारलेला आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे राजाचा स्त्रीलिंग रूप आहे राणी. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. अठरा नंबरचा प्रश्न. प्रश्न काय आहे बघा, आज शाळेला सुट्टी आहे या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा. बघा, आज शाळेला सुट्टी आहे या वाक्यातील क्रियाविशेषण क्रियाविशेषण आज या ठिकाणी असणार आहे. पर्याय अ आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे आज. त्याच्यानंतर एकोणवीस नंबरचा प्रश्न. प्रश्न असेच आहे बेसिक लेवलचे. तर या ठिकाणी विचारले खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता, शुद्ध शब्द कोणता आहे तर हा बघा पर्याय अ प्रामाणिकपणा. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे वेलांटी कोणती, उकार कोणता आहे, रफार काय, पूर्ण या ठिकाणी आपल्याला लक्षात असायला पाहिजे. त्याच्यानंतर वीस नंबरचा प्रश्न, आई मुलाला हसवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. बघा आता आई मुलाला हसवते, मी तुम्हाला यापूर्वीच्या सेशनमध्ये सांगितलेलं आहे. आपण जेवढे काही टेट परीक्षेची संदर्भात व्हिडिओ घेतलेला आहे त्यामध्ये सर्व प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही बघितलं नसेल तर बघून घ्या. त्यामध्ये तुम्हाला मानसशास्त्रावरती तीसपैकी अठ्ठावीस प्लस मार्क हमखास मिळणार. ठीक आहे, अठ्ठावीस प्लस मार्क हम हमखास मिळणार तुम्हाला परीक्षेमध्ये. त्यासाठी आपण पूर्ण जेवढे काही सेशन घेतलेले आहे सर्व उपयोजनात्मक प्रश्नावर आधारितच घेतलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आता बघा यामध्ये आपल्याला क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. मग आता बघा, आई मुला मुलीला हसवते, तर हा कोणता क्रियापद आहे? तर मित्रांनो प्रायोजक क्रियापद आहे. आता प्रायोजक क्रियापदाचं जर तुम्हाला या ठिकाणी ट्रिक सांगितली तर तुम्ही इझिली प्रायोजक क्रियापद ओळखू शकता मित्रांनो. आता बघा, प्रायोजक क्रियापद ओळख अस ओळखत असणारा असताना काय करायचं आहे, क्रियापदाचा मूळ शब्द काय आहे? हस. ठीक आहे, आणि त्याला जर वते प्रत्यय लागत असेल, कोणत्याही क्रियापदाला जर वते प्रत्यय लागत असेल, वते किंवा विते प्रत्यय असेल तर डायरेक्ट प्रायोजक क्रियापद म्हणून ओळखायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, प्रायोजक क्रियापद. चला पुढचा प्रश्न बघूया, एकवीस नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, मी गाणे गातो या वाक्यातील अपूर्ण भविष्यकाळात रूपांतर करा. ठीक आहे, काळावरती प्रश्न दोन ते तीन विचारले जात आहे. आता बघा, मी गाणे गातो याला अपूर्ण वर्त अपूर्ण भविष्यकाळात रूपांतर करायचं आहे, तर मग कसे करणार? तर बघा, मी गाणे गात असेन भविष्यकाळात. आता भविष्यकाळात म्हणजे जी क्रिया घडणार आहे, ठीक आहे, त्याला भविष्यकाळ असेन, मी गाणे गात असेन हे आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न, प्रश्न असा आहे, प्रत्येक या शब्दाचा समास ओळखा. आता प्रत्येक शब्द हा जो शब्द आहे याचा समास कोणता असणार आहे? तर याचा समास असणार आहे अव्ययीभाव समास. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा, झाडाखाली या शब्दातील अव्ययाचा प्रकार ओळखा. आता बघा, झाडाखाली हा एक जो शब्द आहे तर याच्यामधला मूळ शब्द काय आहे? तर झाड आहे. याच्यामधला मूळ शब्द काय आहे? झाड. त्याला प्रत्यय काय लागला मित्रांनो? खाली. तर बघा, हा जो प्रत्यय खाली लागलेला आहे हा कोणता प्रकार आहे अव्ययाचा? तर शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे. आता शब्दयोगी अव्यय ओळखायचे कसे? तर मूळ शब्दाला जर खाली, वर, आत, बाहेर, ठीक आहे, अशा पद्धतीने जर प्र प्रत्यय लागलेला असेल तर त्याला शब्दयोगी अवयव म्हणून ओळखायचा आहे मित्रांनो. खाली, वर, आत, बाहेर, मागे, पुढे असे जर प्रत्यय असतील तर शब्दयोगी अवयव म्हणायचा आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, तिसरा या शब्दातील विशेषण प्रकार ओळखायचा. आता बघा, तिसरा, तिसरा म्हणजेच काय? तर याच्यामध्ये संख्या आली तीन, तिसरा म्हणजे तीन, तर संख्या आली म्हणजेच हा संख्या विशेषण विशेषणाचा प्रकार आहे, यालाच आपण क्रमवाचक म्हणणार. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पंचवीस नंबरचा प्रश्न, प्रश्न काय आहे बघा, खुशाल चेंडू या वाक्यप्रकाराचा योग्य अर्थ सांगा. आता बघा, खुशाल चेंडू याचा जो अर्थ आहे, या वाक्यप्रकाराचा अर्थ आहे चैन आली बेफिकीर माणूस, यालाच आपण खुशाल चेंडू असे म्हणणार. चला पुढचा प्रश्न बघूया, सव्वीस नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे, तो तिकडे गेला या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा. आता याच्यामधला क्रियाविशेषण अव्यय कोणता आहे? तर या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय तिकडे, तो तिकडे गेला. ठीक आहे, तो हे काय आहे? सर्वनाम आहे.
त्याच्यानंतर संधीवरती प्रश्न येत आहे, सत अधिक चित अधिक आनंद या शब्दाचा योग्य संधी कोणता आहे? तर आता बघा, सत अधिक चित अधिक आनंद, तर याचा संधी काय असणार आहे? तर सच्चिदानंद. ठीक आहे, सच्चिदानंद संधी विग्रह. ठीक आहे, त्याच्यानंतर अठ्ठावीस नंबरचा प्रश्न प्रश्न आहे मित्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. आता मित्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? तर शत्रू, आहे की नाही. हे सखा हे काय आहे? समानार्थी शब्द. सोबती समानार्थी शब्द आहे. हे जेवढे पर्याय आहेत, तर सखा काय आहे? समानार्थी. सोबती काय आहे? समानार्थी शब्द. दोस्त हे पण समानार्थी शब्द आहे. मग शत्रू हे काय आहे? तर विरुद्धार्थी शब्द. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न काय दिलेला आहे, किंवा हे कोणते उभयान्वयी आहे? किंवा आता हे किंवा कोणते उभयान्वयी आहे? तर मित्रांनो विकल्पबोधक. आता विकल्पबोधक म्हणजे आता आपण असं म्हणतो की तुला पेन पाहिजे की पेन्सिल, आहे की नाही? पेन हवी आहे किंवा आता आपण असे पण म्हणणार, ठीक आहे, पेन किंवा पेन्सिल असं पण म्हणणार. ठीक आहे, पेन किंवा पेन्सिल किंवा यालाच विकल्प. विकल्प आता पेन किंवा पेन्सिल या दोन्हीपैकी एकच मिळेल, आहे की नाही? दोन्हीपैकी एकच, त्यालाच विकल्प म्हणणार. त्याच्यानंतर तीस नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे. बघा, मानव या शब्दाचे भाववाचक नाव काय होईल? आता मानव या शब्दाचे भाववाचक नाव काय होईल? तर मानवता होईल, आहे की नाही? मानव हा शब्द मूळ आहे, मूळ शब्द आहे. याला जो प्रत्यय लागलेला आहे, काय लागलेला आहे? ता. ता हे प्रत्यय लागलेला आहे, त्याच्यामुळे ते काय झालं? भाववाचक नाम झालं. ओके, अशाच प्रकारे प्रश्न परीक्षेला येत आहेत. बेसिक क्वेश्चन असणार आहे. त्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीने शिकत असतो मित्रांनो. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.